मित्रांनो सर्वांना सप्रेम जय जाऊ जय शिवराय नमस्कार जय महाराष्ट्र मी संतोष शिंदे देवा भाऊंच्या षडयंत्रामध्ये फडणवीसांच्या एकंदरीत रचनेमध्ये कोण कोण अडकलंय कुणाला कुणाला फडणवीसांनी गुरफुटून टाकलंय महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती किती वाईट करून ठेवली प्रत्येकाचा विरोध घ्यायचं काम फडणवीस करताय प्रत्येक पक्ष फोडायचं काम फडणवीस करतायत महाराष्ट्रातील प्रत्येक आजी माजी आमदार फोडण्याचं काम कार्यकर्ते फोडण्याचं काम लोकप्रतिनिधी फोडण्याचं काम सत्ताधारी करतायत आणि फडणवीसांच्या डावपेचांमध्ये कोण कोण अडकलंय कुठल्या व्यक्तीचं नाव घेण्यापेक्षा कुठल्या कुठल्या तालुक्यात जिल्ह्यात किंवा एकंदरीत महाराष्ट्रामध्ये भाजपनी फक्त आणि फक्त सोडाचं राजकारण केलंय त्या सगळ्या गोंधळामध्ये कोण कोणावर विसंबून आहे आणि कोण कोणाशी निगडीत आहे हे फार विचार करणं गरजेचं आहे आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे सर्वांना मी संतोष शिंदे या चर्चेमध्ये स्वागत करतो सर्वांना विनंती करतोय की हा व्हिडिओ आपण नवीन पाहत असाल तर शेअर करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा संपर्कात राहूया बर बोलण्यापेक्षा खरं बोलूया आजची महाराष्ट्रातली परिस्थिती सामाजिक राजकीय दृष्ट्या अत्यंत दयनीय विदारक आणि विचार करायला लावणारी आहे आणि हीच विचारधारा घेऊन मी आपल्या समोर आलोय आपला प्रश्न आहे की फडणवीसांच्या डावपेचांमध्ये त्यांच्या चालीमध्ये त्यांच्या चांगल्या वाईट राजकारणामध्ये कोण कोण नेते गुरफटले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाचा संवेधानिक चौकटीनं घालून दिलेला जो प्रोटोकॉल आहे तो शंभर टक्के पायदळी तोडवून राज्याला आणि केंद्राला वाटतय तसंच इथल्या राज्यकर्त्यांनी नाचायचं हा झाला एक मुद्दा दुसरा मुद्दा दुसऱ्या पक्षातलेच लोक फोडून आपल्या पक्षात घ्यायचे हा झाला स्वार्थाचा दुसरा मुद्दा असे काय आतापर्यंतच्या प्रदेशाने दिवे लावले म्हणून आता फार दिवे लावले जाणार आहेत अजिबात असत पैशाच्या बंडल जर खिशात असेल तर तुम्ही काहीही करू शकता कुठेही बोट लावू शकता कुणाच्याही तुम्ही चर्चेमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये त्याच्यावर मात करू शकता पण या सगळ्याला मेंटली स्किल अपेक्षित आहे ते सरकारमध्ये आणि सरकारच्या लोकांमध्ये आहे का का फडणवीसांना इतर पक्षाचे लोक आवडतात का फडणवीसांना दुसऱ्याचे पक्ष फोडावेसे वाटतात का फडणवीसांना दुसऱ्याच्या कार्यकर्त्यांवर त्या ठिकाणी ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घ्यावं असं वाटतं मित्रांनो मी महाराष्ट्रातली चर्चा करतोय महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी गेलेले आणि खर तर सोलापूर असो किंवा अजून कुठलाही असो महाराष्ट्र असो किंवा पंच महाराष्ट्र असो या सगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण होत आहे सुडाचं राजकारण होत आहे त्याची काही कारण आणि उदाहरणं सुद्धा मी सांगेल मनसेची सत्ता नसलेली मनसेचं जे काही बोटभर मोजणे एवढे कार्यकर्ते जरी असले तर हे मनसेने केलंय हे ठणकावून सांगायला ते कधीच मागे पुढे पाहत नाहीत आता वसंत मोरे शिवसेनेत गेले त्यांना ते सगळं जुनं शिवसेनेच आठवायला लागलं परंतु याच वसंत किती पक्षांमध्ये शेवटी तो पक्ष निवडलाय हा जर त्याचा त्याचा प्रश्न असला तरी सध्याचे कॉल्ड ओबीसी नेते असू द्या किंवा कुणी असू द्या सोयीनं राजकारण करतात सोयीनं भांडवल करतात सोयीनं सगळ्या गोष्टी त्यांच्या चालू आहेत त्या चांगल्या आहेत का वाईट ह्या सरकारने ठरवायचंय परंतु इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्षम विचारधारा मांडणारा म्हणूया तो का पाठीशी चांगल्या पद्धतीने खंबीरपणे ठेवला जात नाही किंवा इतर गोष्टी आहेत या सगळ्याचा सारासार विचार मित्रांनो या मध्ये करणार आहोत विनंती एवढीच आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त शेअर करा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्वाचं देवा हे स्किल आलं कुठून भाजपमध्ये दुसऱ्याचे पक्ष फोडाने आपले पक्ष त्याचं पोट फुगवा किंवा ते पोट भरा ही जी राजकारणाची गाणे डर्टी पॉलिटिक्स सुरू आहे याचा आढावा आपण थोडाफार घेतला पाहिजे ज्यावेळेस भाजपला दोन हजार चौदा नंतरची पहिली लोकसभा जिंकायची होती त्याच्यानंतर एकोणीस ची दुसरी जिंकायची होती किंवा आताची चोवीसची ची तिसरी जिंकायची होती याच्यात एक साम्य होत कि कुणाला तरी नगरसेवक म्हणून आमदार होण्यासाठी त्यांनी ज्या काय पद्धतीने मागणी केली पद मागितले राजकीय पक्षांकडे प्रस्थापित असून सुद्धा हा व्यक्ती या विचारधारेचा आहे किंवा हा व्यक्ती त्या विचारधारेचा आहे संतोष शिंदे असं वागतात संतोष शिंदे तसं वागतात आर्ग्युमेंट होऊ शकतं परंतु त्या निकालापर्यंत आपण जाऊ शकणार नाही कारण देवा भाऊनी इतकं भारी प्लॅनिंग केलंय अशा पद्धतीनं सेटिंग लावली की देवा भाऊच्या अडकलेला एखादा व्यक्ती सहज भेटला तरी तास दोन तास तीन तास अजिबात जात नाही आणि वर्ष बंगला आहे कुणासाठी जनतेच्या पैशावर तुम्ही तिथपर्यंत पोहोचता जर असेल यांच्यात हिंमत किंवा बोलण्याची करण्याची लढण्याची दाखवत तर म्हणा राम शिंदे साहेब तुम्ही जरी सभापती असलात तुमच्यावर सुद्धा वाईट गोष्टीचा ठपका ठेवतील त्यावेळेस ताकदीनं उत्तर देण्याची हिम्मत सुद्धा बच्चू करून मध्ये असली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं बावनकुळे किंवा त्यांची लोक ज्या पद्धतीनं आपल्या म्हणजे एकंदरीत परिसरातल्या कॉन्क्रीटच्या ह्याच्यावर दोनदा चर्चा झाली एकदा नारळ पण फोडला पण या सगळ्या खोट्या गोष्टी आणि या सगळ्या गोष्टीतल्या काही घडामुळे या बारीक बारीक जर विचार केला देवाभाऊंच्या नजरेतून तर देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पक्ष फोडण्यासाठी जेवढं प्लॅनिंग केलं ते सगळं प्लॅनिंग कागदावर घेतलं देवाभाऊंनी महाराष्ट्रातील नगर जिल्हा फोडला धाराशिव जिल्हा फोडला बीड जिल्हा फोडला परभणी जिल्हा फोडला हिंगोली जिल्हा फोडला वाशिम जिल्हा फोडला सातारा सांगली कोल्हापूर सगळे प्रस्थापित नेते सरंजाम जे त्या आयडिओलॉजी मध्ये होते काही जण मधले जर, जर सोडले तर शिंदे गटाचे अजित पवार गटाचे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ही सगळी मंडळी ही सगळी लोक ही तुम्हाला कल्पना नाही करता येणार दुसरीकडे जाऊन येतात त्यांची व्हिडिओ पाहतात आणि आपल्याला फक्त काही सेकंदापुरतं दाखवलं जातं मला एवढच म्हणायचंय मला एवढी चर्चा करायची प्रत्येक जिल्ह्याचा जर विचार केला तर आज पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्याचे माझे आमदार भाजपमध्ये प्रवेश करत आहे किती दिवस व आमच्याच सोबतचे जे इतर काही दिवसापूर्वी पास आऊट झाले किंवा आमच्याच ग्रुपमध्ये असतात त्या व्यक्तीला सुद्धा सन्मानित केलं जातं बघा आणि तीच विचार पिठावरची बसणारी लोक ज्या वेळेस मराठीत भाषेची बोलायची गरज असते मराठी भाषा माझं मत आहे सगळ्यांना समजत असेल समजते तरी सुद्धा सगळ्यांना त्यांनी ती मिठाई वाटणं किंवा ते तेही करणं हे छोट्या छोट्या गोष्टी बार काही मला दिसल्या मला आवडल्या म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी मांडतोय त्याची काही मूलभूत कर्तव्य लक्षात घ्या जेवढं तुमचं राजकीय वजन जास्त देवाभावनी नगर जिल्हा फोडला अहिल्यानगर तिथले विखे पाटील आणि त्यांचा मुलगा आणि चार लोक लागले का नाही गळत महाराष्ट्रातल्या महत्वाच्या मंत्रिपदाच्या म्हणजे त्या ब्रॅकेट मध्ये आहे ना त्या ज्यांचं खरंच याच्यामध्ये दुःखद मृत्यू झाला किंवा आता होईल एक मुलगी म्हणून तिला जेवढा मनस्ताप संताप आणि इरिटेशन जे काही तिने बोगले ते कोणीही सांगू शकणार नाही बोलू शकणार नाही आणि दाखवू शकणार नाही पण मला एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगायची आणि जी मला बोललीच गेली पाहिजे आपण ज्या वेळेस या व्यवस्थेच्या राजकारणाच्या आणि या सगळ्या गोष्टी बद्दल चर्चा करतो त्यावेळेस एकदा देवाभाऊ जबाबदार आहे का या लोक काँग्रेस राष्ट्रवादीची उठायची आणि थेट भाजपमध्ये प्रवेश करायची त्या कोविडच्या काळामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांना हे दोन एक वर्ष मिळाली त्याच्यात ते काम करतात पण आमचा रस्त्याने फिरताना त्रास होतो आम्हाला तो, तो माहिती याच्या अधिकारातून कितीही माहिती विचारली तर जशी आपल्याला माहिती मिळत नसते तस देवा भाऊ कधीच राजकारणातला पक्ष फोडायचा नेता फोडायचा कार्यकर्ता फोडायचा फॉर्म्युला सांगणार नाही पुणे जिल्ह्यातले सुद्धा दोन माझे आमदार भाजपमध्ये मा गेले इतर राज्यांमधली सुद्धा परिस्थिती फार चांगली आहे अशात वाटत नाही आणि जेवढे जेवढे लोक पोपटासारखं बोलतात किंवा माहिती देतात हे प्रत्यक्षात या चर्चेमध्ये अजिबात सहभागी होत नाहीत त्याची दोन कारण आहेत एक तर त्यांच्यावर डोक्यावर असलेला बर्फ आणि दुसरा त्यांच्या डोक्यात एक आहे त्यांच्या ओठात एक आहे पोटात एक आहे आणि ज्या पद्धतीनं ते मांडणी करतात हे सगळं दुर्दैवी आहे हे सगळं विश्वासघातकी आहे म्हणून मी आपल्या समोर आलो आणि माझा साधा प्रश्न हो देवा भाऊंनी अशी लोक कशी काय फोडली तर त्याची सुद्धा तीन महत्वाची कारण आहे जी बारकाईनं ना कान देऊ नाही का देवा भाऊंनी ईडीच्या माध्यमातून बघा बऱ्याच जणांना छळलं त्यांना वेटी धरलं त्यांना कामावर लागलं पण तेच का म्हणजे व्यक्ती आपल्या शब्दावर काल एवढ्या लांबून इकडं आला म्हणजे त्याचा मोठेपण आहे आणि तो माणूस की दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे की शा शाळेमध्ये किंवा इतर गोष्टीत एवढ्या ऍक्टिव्हिटी चालतात मग का या सगळ्या राज्यकर्त्यांना वाटत नाही की आपण सुद्धा त्याच पद्धतीने करावं उलट देवा जे केले तेच करून आता सत्तेत राहायचंय सत्तेशिवाय शान पण नाही म्हणून बुडत्या जहाजामध्ये कोणीही बसायला तयार नाही आपण सोडले तर पण याच बुडत्या जहाजामध्ये देवा भाऊ बरोबर इतर लोकांना गोळा करून घेऊन येतात त्यांना त्या जहाजामध्ये बसवतात आणि त्यांचा राजकीय प्रवास सुरू होतो हा विचारांशी केलेली प्रार्थना असते ही कार्यकर्त्यांशी नेत्यांशी आणि सगळ्या लोकांशी केलेली प्रतरना गद्दारी बंडखोरी काहीही म्हणा त्याला तशी जर असेल तर ती दुर्दैवी आहे आणि देवाभाऊंनी जे चक्रव्यूह टाकले या सगळ्या लोकांवर या सगळ्यांचे हात दगडाखाली आहेत आणि दगडाखाली हात असले तरी मला असं कळतंय की जे काही सारस बागेच्या त्या उद्यानाच्या त्या परिसरामध्ये एखाद्या कुटुंबाकडून प्रचंड भरमसाट पैसे मागितले जातात किंवा त्याच्यावर हे केलं जातं याची जशी चर्चा झाली तशीच चर्चा इतर सगळ्या गोष्टीवरची व्हायला पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे बाकी आपण सुज्ञ आहात धन्यवाद